मनातला मुख्यमंत्री हवा, पवारांना भाजपाही चालेल. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य. मविआत मुख्यमंत्रीपदासाठी मारामारी. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले रावसाहेब दानवे. अर्थसंकल्प सादर होताच सोनं स्वस्त. मुंबईत 5,000 सोनं झालं स्वस्त. प्रमाणिक वजावट 50,000हून 75,000वर. नव्या कर रचनेनुसार 3 ते 7 लाखांपर्यंत 5% कर. मोबाईल, औषधं स्वस्त, प्लास्टिक महागलं. प्लास्टिक उद्योगावरती कराचा बोजा वाढणार. राज्याप्रमाणे केंद्राचीही लाडका भाऊ योजना. 1 कोटी युवकांना वर्षभरासाठी 5,000 प्रशिक्षण भत्ता. EPFO सदस्यांसाठी आनंदाची बातमी. पहिल्यांदा PF खातं उघडणाऱ्यांना दिलासा. नोकरदाराला 1 महिन्याचा पगार 3 आठवड्यात देणार. राज्यांना 15 वर्ष बिनव्याजी कर्ज देणार. शेतकरी उत्पादन निर्मितीला देणार प्रोत्साहन. देशाला समृद्धीकडे नेणारा अर्थसंकल्प, पंतप्रधान मोदींकडून स्तुतीसुमन. भविष्याचा वेध घेणारा अर्थसंकल्प. अर्थसंकल्पावर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी उधळली स्तुतीसुमन. राशपांना संधी दिल्यास वडिलांविरोधात लढणार, नरहरी झिरवाळ यांचा मुलगा गोकुळ झिरवाळचे वक्तव्य. ससूनच्या डॉक्टरांना दणका, निलंबनाची कारवाई. बेवारस रुग्णांना उपचाराऐवजी अज्ञात जागी सोडल्याचा प्रकार.